नमस्कार, आपण पाहतात आकाश वार्ता न्यूज. आज आपण आहोत निगडी येथील अण्णाभाऊ साठे अ, स्मारकाजवळ. आपण पाहत आहोत की अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा आहे तो पुतळा दोन्ही साईडला, एक साईडला एक ब्रिज झालेला आहे आणि दुसरीकडे मेट्रोचं काम चालू आहे. त्या दोन्ही ब्रिजच्या, मेट्रोच्या आणि ब्रिजच्या मधोमध पुतळा दबलेला आहे. त्या पुतळ्याची विटंब विटंबना होते असं येथील अ, सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याच अनुषंगाने आज काही कार्यकर्ते त्या विषयावर उपोषणाला बसले आहेत. पुढे काय विषय आहे आत्ताच्या उपोषणाचा आता?
सर, विषय असे आता प्रत्येक विषय वरचेवर वाढत चाललेत. पहिला जो विषय होता आमचा तो साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अ, जो पुतळा आहे हा, जिथं आपण बसलोय त्या ठिकाणी अ, मेट्रोचा ब्रिज होतोय. त्या मे- पलीकडच्या साईडला भक्ती शक्तीचा जो आ- आपला हायवे आहे, मुंबई पुणा हायवे, तो पलीकडच्या साईडला, ह्या साईडला मेट्रोचा ब्रिज आहे. ह्या दोन्हींच्या मध्ये अ, महापुरुषांच्या पुतळ्याचा दबला जातोय, त्याचं अ, विद्रुपीकरण होत चाललंय. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, अ, जसं काम चालू झालं तसं पाठपुरावा करतोय. त्या पाठपुरावाला अ, प्रशासनाकडनं आम्हाला जसं अ, पाहिजे तसं उत्तर भेटत नाहीये. आणि त्याच अ, धर्तीवर आता अ, गेल्या काही काळामध्ये अ, निगडी पीएमपीएल बस स्थानक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अ, ह्यांचं नाम फलक होतं. तर अ, त्यांच्या कामाकरता ते अ, एक रो त्यांनी हटवला, त्याच्यावर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव होतं, पण ते नाव व्यवस्थितपणे त्यांनी काढलेलं नाहीये आणि ते ऍज it is ते अ, चेंबून ते स्क्रॅपमध्ये अ, टाकण्यात आलं ते नाव. तर अ, त्या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसला आम्हाला की जेणे म्हणजे एखाद्या महापुरुषाचं नाव हे अशा पद्धतीने कसे काय टाकू शकतात. तर अ, त्या अनुषंगाने आम्ही निगडी पोलीस ठाण्यात देखील फिर्याद दिलेली आहे आणि अ, मेट्रोच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलेलं आहे की संबंधित जे त्या अ, ह्याचे इंजिनियर किंवा ठेकेदार त्यांनी कारवाई अशी आमची मागणी आहे.
काय काय केलं पाहिजे त्यांनी, काय तुमचं म्हणणं काय आहे?
संबंधित अ, ठेकेदारावर किंवा का जे कोणी अधिकारी असेल त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. आणि अ, यापुढे तशा पद्धतीचं कोणतेही अ, जर कृत्य झालं तर आम्ही शांत बसणार नाही, हे एक आमचा इशारा आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे ती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक पुतळ्याची गोष्ट आहे. अ, ब्रिजचं काम चालू आहे, जे पिलरसाठी जे खड्डे अ, खड्डे खणले गेलेत तर अ, त्यासाठी जे वापरण्यात आलेले ब्रेकर्स असतील किंवा जे मशिनरी असतील त्याच्यामुळे अ, पुतळ्याला थोडंसं व्हायब्रेशनमुळे तडे गेलेले आहेत. तरी खूप धक्कादायक गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि जसं काम चालू झालं तसं आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करतोय, त्या संबंधात त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगण्यात आलं होतं की आपल्या कामामुळे अ, पुतळ्याला किंवा अ, स्मारकाला कोणती इजा पोहोचू नये याची आपण दक्षता घ्यावी. पण अ, आमचे पत्रव्यवहार झाल्यानंतर देखील त्यांच्या साईडनं किंवा मेट्रोच्या मेट्रो प्रशासनाकडनं कोणतीही सुरक्षा यंत्रणा पुतळ्याच्या बचावासाठी के- करण्यात आली नव्हती. त्या गोष्टीचं आम्हाला खूप मोठं दुःख आहे. आणि अ, त्या अनुषंगाने जोपर्यंत एकतर तुम्ही अ, मेट्रोचा आता ब्रिज पलीकडे सरकवा किंवा अलीकडे थोडंसं हे करणं आता पॉसिबल नाही तांत्रिक विषय आम्हाला देखील कळतं. पण आमची एक अ, मागणी आहे की बाबा अ, पुढच्या काळामध्ये जर हे ब्रिज झालं, अ, मेट्रोचा ब्रिज पूर्ण झाला तर त्याची साईज अजून इकडे साईडला सरकणार, जेणेकरून दोन्ही ब्रिजचा ब्रिज मध्ये तो पुतळा झाकला जातोय. एकतर तुम्ही त्या अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक अ, त्याला व्यवस्थितपणे तुम्ही डेव्हलप करून द्या. आणि दुसरा एक मुद्दा आमचा असा आहे की हे स्मारक अ, स्मारकाचं पूर्ण सुशोभीकरण चाललंय या ब्रिजमुळे, तर आम्हाला मेट्रो प्रशासनाकडनं एक अपेक्षा आहे की त्यांनी महानगरपालिकेशी अ, न- संगनमताने चर्चा करावी आणि आम्हाला स्मारकासाठी ह्या परिसरामध्ये दुसऱ्या ठिकाणी आम्हाला जागा, पर्यायी जागा म्हणून आम्हाला स्मारकासाठी द्यावी, ही आमची एक अ, विनंती आहे त्यांना.
तर मेट्रो प्रशासनाकडून काय आपल्याला काय अजून काय आलंय का?
नाही, अजून नाही काय आलेलं.
किंवा महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांकडून काय आपल्याला?
नाही, मेट्रो प्रशासनाकडनं तरी अ, अधिकारी आहेत ते आमच्याशी थोडंसं कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतायत, पण अ, महानगरपालिकेकडनं आमच्या आमच्यापर्यंत कोणताही अ, त्यांनी कोणत्या आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाहीये ना कोणत्या अधिकाऱ्यांनी आमच्याशी चर्चा केली. या गोष्टीचं देखील आम्हाला खूप मोठी खंत आहे.
किती दिवस झाले आपण उपोषण?
अ, उपोषणाचा आजचा हा पहिला दिवस आहे आणि आम्ही आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर भेटत नाही, आमच्या महापुरुषांची अ, योग्य ती काळजी घेतली जाणार नाही, त्यांचा योग्य तो मान सन्मान त्यांना भेट- भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
अजून काय कोणाचं म्हणणं आहे?
बघूया ना.
बोला.
सर बसा.
या की सर, आहे ना. काय म्हणणं आहे आपलं सर या विषयावर?
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या भोवती मेट्रो मेट्रो प्रशासनाचं या ठिकाणी कामकाज चालू आहे. मेट्रोचं कामकाज करत असताना जी खोदाई करण्यात आली, त्या खोदाईमुळं अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती स्मारकाला तडे गेलेले आहेत. ही बाब मेट्रो प्रशासनाच्या आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रशासनाच्या वेळोवेळी निदर्शनामध्ये आणून दिली. त्याचबरोबर अत्यंत गंभीर विषय म्हणजे बी आर टी बस स्थानकाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. ते नाव या मेट्रोच्या कामानिमित्त तिथलं शेड काढत असताना ते नाव काढून त्याला तोडफोड करून भंगारमध्ये टाकण्याचं महापाप या मेट्रोच्या प्रशासनाकडनं झालेलं आहे. याचा आम्ही पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीने, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या प्रसंगी मारुती जाधव असतील, ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे असतील, मंगेशजी डाकोरे असतील, अण्णासाहेब कसबे असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आपल्या माध्यमातून या शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतोय की आपण तात्काळ आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनातून जर या ठिकाणी काही लेखी आम्हाला जर काही लेखी स्वरूपात काही मिळालं नाही तर हे आमरण उपोषण अशाच पद्धतीनं चालू राहणार आहे. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी संबंधित मेट्रो प्रशासनाची आणि महापालिका प्रशासन त्याचबरोबर या राज्य सरकारची राहणार आहे. एवढंच या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी या शासनाला सांगू इच्छितो.
त्यांनी समर्थन दिले.
आता जो मेट्रोचा प्रकल्प चालू आहे आणि हा पूर्वीचा जो पूल ब्रिज आहे, त्या दोन्ही ब्रिजच्या मध्ये आता हे पुतळ्याचं जे पुतळा आहे आपला, तर पुतळ्याचं तर विटंबना होतेच. आणि जर आपण याला समाजाकडून काही मागणी आहे का दुसरी जागेची कुठे?
वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं या दोन्ही बाजूला जो मधी अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा येत आहे, मेट्रो प्रशासनाचे मुख्य व्यवस्थापक आदरणीय श्रावण हर्डीकर साहेबांशी आमची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये अरुणजी जोगदंड असतील, संजयजी ससाने असतील, आम्ही एकत्र चर्चा केल्यानंतर या स्मारकाला जो अख्खा विडखळा तयार झालेला आहे हा काढण्यासाठी भक्तिशक्ती उद्यानाच्या शेजारचा जो भूखंड आहे त्या ठिकाणी वीस गुंठ्याची जागा आहे, ती जागा मेट्रो प्रशासनानं तसा प्रस्ताव तयार करून महापालिकेला पाठवून तो अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी घेण्याकामी सकारात्मक दृष्टिकोनातून हर्डीकर साहेबांनी विचार केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आश्वासक अशा पद्धतीनं आम्हाला त्यांच्याकडनं सहकार्य लाभणार आहे. आता आपल्याशी संवाद साधत असताना मेट्रोचे काही अधिकारी, काही प्रशासक या ठिकाणी आलेला आहे. आपण बघूया तुमच्या माध्यमातून त्यांच्याकडनं सकारात्मक दृष्टिकोनातून जर आपल्याला उत्तर मिळालं तर निश्चित आपण या उपोषणाच्या संदर्भामध्ये सर्वजण एक सकारात्मक निर्णय घेऊन आपण आता या ठिकाणी निर्णय घेण्याच्या गोष्टीवरती ठाम आहोत.
तर यामध्ये असं लिहिलेलं आहे की जे एल ई डी लाईटमध्ये जे बोर्ड्स आपल्याला लावायचे आहेत ते आम्ही लवकरात लवकर लावू. मॅक्सिमम पंधरा दिवसाच्या आत आपण ते लावून तुम्ही सांगितल्याप्रमाणे आहे त्या ज्या लोकेशनला पाहिजे त्या लोकेशनला फिक्स करून आपण द्यायसाठी ॲग्रीमेंट आपण मान्यता दिलेली आहे. आणि ह्याच्या पुढे जे काम होणार आहे ते मॅक्सिमम आपल्याला पुतळ्याची आणि आजूबाजूच्या परिसराची काळजी घेऊन कसं व्यवस्थित करता येईल यासाठी आम्ही निश्चित काळजी घेऊन काम करू.
आणि पुतळ्यासाठी जे पेंट वगैरे आहे, हे आहे, त्यात जर आपल्याला काही हे असेल तर आपण ते डागडुजी करून सगळं आपण त्याला व्यवस्थित आहे त्याला प्रमाण आपण एस्टॅब्लिश करून देऊ, असं याच्या या पत्राच्या माध्यमातून कळवण्यात आलेलं आहे.
बोर्ड किती होती साहेब?
फक्त बोर्ड पंधरा दिवस लिहिलेला आहे.
किती होती?
हा?
किती?
तीन बोर्ड सांगितले.
हा?
टाइम पिरियड काय आहे का त्याचा?
एक मिनिट.
आता सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे, आपण सकारात्मक दृष्टिकोनातून आलेला आहात. आम्ही सकारात्मक, फक्त तुमच्याकडे अपेक्षा एकच आहे, ज्या ठेकेदाराकडनं नको त्या गोष्टी झालेल्या आहेत त्याला तुम्ही तात्काळ समज देणं अपेक्षित आहे. त्याच्यावरती कारवाई तुम्ही करणं गरजेचं आहे. तेवढं फक्त आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. बाकी तुम्ही जे दिलेल्या टर्म कंडिशन आम्ही I am accepted. आम्हालाही शासनाला मदत करायला आवडेल. तुम्ही आम्हाला मदत केल्यानंतर आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. तुमचं आमचं काय साटलोट काय बांधायला बांध नाहीये. तुमच्याकडनं ज्या काही महत्वाच्या चुका झाल्या त्याच्यामुळे या गोष्टीपर्यंत आम्हाला यावं लागलेलं आहे. आता आम्हाला आमचं घरदार सोडून इथं या गोष्टी करत बसण्यासाठी हे नाहीये, म्हणजे हवस नाही आलेलं आम्हाला. आम्ही आमच्या समाजाचं काय देणं घेणं लागतोय, आम्ही आमच्या महापुरुषांचं दैवताचं काय ते देणं घेणं लागतोय आम्ही तिथं, त्यामुळे हे पाऊल आम्हाला टाकावं लागले. फक्त याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या ठेकेदाराला तुम्ही तंबी द्या आणि त्याच्या प्रकारचं त्याला नोटीस द्या तुम्ही. आणि ऑलरेडी आम्ही ते यांची दाखल केलेलीच आहे, त्याच्यामध्ये तपास तर होणारच आहे, पण तुमच्याकडनं या गोष्टी अपेक्षित आहे. संजय भाऊ, बरोबर ना?
आपल्या मेट्रो प्रशासनाकडनं जर तो ऑलरेडी ह्या गोष्टी एक वेळेस होत असेल ना तर माणूस म्हणते की ठीक आहे, चला चुकीनं होत असेल.
पुतळ्याचं लेखी घ्या ना, ते काय करणार पुतळा करणार आहे म्हणून
दोन वेळेस होत असेल तरी पण माणूस म्हणून की थोडंसं
हो, लिखी दिले.
पुतळ्याचं करणार.
चुकीनं इकडे तिकडे होतं, आपण तेवढा आम्हाला पण मॅच्युअरपणा आहे. पण ही जर गोष्ट तीन ते चार वेळेस जर परत परत होत असेल तर त्या गोष्टीकडे खरंच गांभीर्याने बघण्याची गरज आहे, किंवा मग जाणून बुजून करताय का, तसं असेल तर आम्हाला ते क्लिअर करा, मग आम्ही आमच्या पद्धतीने मग तुम्हाला त्या पद्धतीने मग आम्ही हे करू. कारण सर आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही, किंवा जर तुम्ही एक चांगलं काम करताय, मेट्रोचा सामान्य नागरिकालाच वापर होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला समजतात. पण जर एखाद्या व्यक्तीला दाबून जर एखाद्या गोष्टीचं विद्रुपीकर करू विद्रुप करून जर तुम्ही त्याला जर म्हणजे त्या तुमचे जे काय संबंधित ठेकेदार आहे त्याच्यावर कुठलीच कारवाई करत नसतात, भिंत स्मारकाच्या भिंतीपर्यंत ते आले, भिंत पाडली, त्यावेळेस देखील मी आपल्याला सूचना केली होती, तर ती भिंत बांधून दिली, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काय बोललो नाही, ठीक आहे चला एखादी गोष्ट होत असेल चला चुकीनं वगैरे होत असेल म्हणून आपण ती गोष्टीत कधी तुम्हाला त्रास नाही दिला, मग ती भिंत तुम्ही बांधून देखील दिली. पण ज्या बस स्थानकावर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांना आम्ही दैवत मानतो, त्या त्यांचं नाव आहे, नामफलक आहे ते, आणि ते जर नामफलक तुम्ही तोडताय, तुम्ही परमिशन महानगरपालिकेने दिली ते तोडण्यासाठी I accepted, पण ते नाव तोडण्याची परमिशन महानगरपालिकेने नव्हती दिली. आणि जर महानगरपालिकेने जरी दिली असेल तरी ते देखील मग ह्या गोष्टीसाठी तेवढेच दोषी आहेत. पण त्या नावाला तुम्ही व्यवस्थितपणे ते नाव पहिल्यांदा काढून घ्यायचं होतं. त्याला व्यवस्थितपणे एकतर तुमच्या ज्याने जर ते हँडल नसेल होत तर आम्हाला सांगायचं होतं की आम्ही ते नाव आमच्या पद्धतीने काढून घेतलं असं. ते नाव तुम्ही चेंबवलं पूर्णपणे आणि जिथं कचरा पेटी आहे तुमची, जिथं स्क्रॅप आहे, तिथं तुम्ही ते नाव टाकून दिलं. ह्याच्या अगेन्स्ट मी तुम्हाला दोन वेळेस विचारलं पण होतं की सर, तुम्ही ते नाव काय केलं? तर तुमच्या संबंधित कोणीतरी काही अधिकारी होते, ते म्हटले की आम्ही ते व्यवस्थित ठेवलं. ही अं, ह्या गोष्टी जर वारंवार होत असेल तर मग अं, समाज शांत नाही बसणार. तर काळजी तुम्ही इथून मागं पण मागच घ्यायला पाहिजे होती ऍक्च्युली त्या संदर्भात. पण ठीक आहे, आम्ही पण समजू शकतो, चुका होतात, चुकांना माणूस घडतो.
आणि सगळ्यात महत्वाचं
पण आम्हाला फक्त एक अपेक्षा आहे की तुम्ही संबंधित जो कोणी ठेकेदार आहे
सगळ्यात महत्वाचं मेट्रोचं कामकाज होत असताना तुमच्या कामगारांची सेफ्टी जपणं फार महत्वाचं आहे. तुम्ही सेफ्टी वापरत नाहीये,
तर त्यांचे.
तो त्यांचा नाही. जर इथं जर एखादी घटना घडली तर आपल्या अण्णाभाऊ साठेंचं नाव बदनाम होते. घटना घडली कुठं? अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकावरती घटना घडलेली. एखादा होऊन जर समजा डेट झाला, पडला झाला, त्याला जबाबदार कोण राहणार त्या गोष्टी? तुम्ही तुमच्या ठेकेदाराला त्याचे इन्स्ट्रक्शन देऊन टाका ना सेफ्टी वापर म्हणून. त्या तेवढ्याच महत्वाच्या गोष्टी आहेत त्या.
आता आमच्या फक्त प्रामुख्याने दोन ते तीन मागण्या आहेत जे.
आकाश वार्ता मराठी न्यूज, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक, निगडी, पिंपरी चिंचवड, पुणे.